गहू जो आहे त्यांच्या इथं काका आहेत जे कामाला, आणि त्याही आम्हाला इन्व्हाइट केलंय कुस्त्या नाही या मुलगावला. एक सबस्क्रायबर भेटले आहेत मुलगावचे, काही कमेंट केली मला का मुलगावला या जत्रेला, तो ऊपर जाना है तो जाना है. काहीच इथून एवढा वरती जायचं अजून मंदिरात. टोटल तीनशे पायऱ्या चढून आले गाईज आता. तर गुड इव्हनिंग गाईज, कसे आहेत तुम्ही सगळे? मजेत ना? पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा नवीन ब्लॉगमध्ये गाईज. तर आजचा विषय असा आहे का गहू जो आहे त्यांच्या इथं काका आहेत जे कामाला, ते मुलगावचे आहेत आणि त्याही आम्हाला इन्व्हाइट केलं आहे कुस्त्या नाही या मुलगावला, आणि मुलगावची जत्रा आहे गाईज. तर तिकडे चाललो आहे आता आम्ही. तर चला आता डायरेक्ट इन्व्हाइट केलं तर काय, आता बोललो जायचे तर ब्लॉग करू, आणि तुम्हाला बोललोच मुलगावला जर आलो तर ब्लॉग करीन शंभर टक्के. आता मुलगावला चाललो आहे, तर चला बघत राहा असंच ब्लॉग, बघूयात काय विषय आजचा. आईला भरले रे, हे बघ गाड्या बघ कसल्या लाईनीत लावल्यात, फुल कचाकच भर चुका आहे गाईज शो. <laughs> बघ हा इकडे बघ <laughs> किती हसतो. आता पोचलेलो आहे मुलगावला आणि जामच पब्लिक आहे, अख्खं भरलंय रे. आता गाडी लावला जागा बघ कुठे आहे आपल्याला भावा. हे बघ पार्किंग इथं लिहिलंय. हा ए भाई इथून आहे का जत्रा चालू? इथं बॅरिकेड ते नीट लावायचे रे, डायरेक्ट बांबू लावून ठेवले तेव्हा डेंजर केलंय. भरलंय रे फुल, आपल्याला चालत जायला रस्ता भेटेल ना भावा नीट. <laughs> हे बघ. हे ना इथं रिक्षा लोटू, चावी माझ्याकडे आहे. ही रिक्षा लोट गाईज, आता इथं पार्किंग करू आता. ही रिक्षा लोटे मागे येऊन फसले मला वाटतं, आले का आपल्याकडून? <laughs> हे फसले.
क्लच दाब, क्लच दाब, मी लोटतो का?
हा क्लास जाऊ का?
क्लच दाब.
लोट
पण ती निघल कशी रिक्षा? अरे तुझ्या आईला लोट ना तुम्ही काय
निघू. एक दोन तीन आहे पुरा. मी एक मी बोलतो, मी काय बोलतो ऐक ना, पहिले पुढे लोट
पुढे लोटून नाही जमणार.
घे ना. एक क्लच निघाली गाडी.
क्लच दाब ना.
एक दोन तीन. हा मी तर
नाही आलं,
हल्ली ना, अरे हल्ली.
नाही आलं.
थांब थांब, गाडी गिअर मध्ये काय कशी हलणार.
आता वाटी लोट आता. माती टाक, माती टाक तिथं. त्या साईडला टाक माती.
लय नरम माती.
इथं टाक, इथं. पक्का पक्की टाकत ना आता.
एकदम लट जायला लट. अरे पुढून जाते.
त्याच्या गाडी टाक, टाक गाडीत.
रात झाली ना, रात झाली. केली ना पार्क गाईज. एंट्री इथून, तर इथून एंट्री घेणार आहे आम्ही. बरीच गर्दी आहे आतमध्ये.
चाललं मी माझं बी एकटा चाललो.
कुठे चाललाय, कुठे चाललाय तू?
मी द्या तुझ्या समोर आलो.
हा इकडे पाय बघ. गाडीला वाटी काय काय केलं, अख्खी रिक्षा हलवली चप्पल व खलास झाली डायरेक्ट. मस्त बॅग आहे, हे घेतो का कहू? घे तुझ्या, तुझ्या कोण असेल त्यांना घे. <laughs> रिक्षा बघ कशी गेले. किंग केले रे उसाचा रस, गन्ने का ज्यूस. <laughs> ही आवा यो सिल्वर मॅन का गोल्डन मॅन ना सिल्वर मॅन. काकाच्या घरी गेलो असतो ना डायरेक्ट. हे घे एलईडी बल्ब घेतो. हा कुस्त्या झाल्यात ना चालू, त्याला कुस्त्या ना. <laughs>
भाऊ बंधू मोदी काही करण्याची सहभागी झाले. सुंदर अशी कुस्ती चालू असलेली कुस्ती भाऊ बंधू मोहिनी विरुद्ध तनिष चौधरी सरांनी, तसेच यापुढे होणारी कुस्ती पाच भगत कोयराय भगत कोयरे गावपाडा दोन्ही पैलवानांना विनंती आहे, केवळ कुस्ती तयार करा.
भांडणे काय बोलू?
खंडेराय देवस्थान मुळगाव यात्रेनिमित्त कुस्तींचा जंगी सामना. ही कुस्ती चालू आहे. भाऊ मोहिले विरुद्ध तनिष चौधरी. सर्व पैलवानांना दोन्ही काही बांगडीचे फायदा बनवून नये याची आपण नोंद घ्यावी.
लय भारी टाकलं.
काय बाबा. वजन करा. पकाचे लय पावर आहे. आई शपथ. आईला.
लहान मुलांच्या कुस्त्या
आई.
लहान मुलांच्या कुस्त्या सर्व कुस्त्या आणि आपण मंदिरात बोलवतात. तुम्हा सर्व पहलवानांचे हार्दिक स्वागत. तसेच आता जे नवीन पिढी आलेलं असेल, कृपया आपण मंदिरात जाण्यासाठी लवकरात लवकर जा.
तू कुस्ती तू ठाणे बाय की उतारबा. डबल डबल आलूच्या डबल.
किंग आहे आम्ही राहणार.
होतो हाय आधी.
तर गाईज आता आम्ही कुस्त्या बघून चालले मंदिरात पाया पडायला. तर चला मंदिरात पाया पडायला जाऊ डायरेक्ट. एंट्री इथून बघा, दाखवतो तुम्हाला. हीच एंट्री का?
एक सबस्क्रायबर भेटलेले आहेत मुलगावचे, त्या एक कमेंट केली होती मला का मुलगावला या जत्रेला, तर आम्ही आलेलो आहे मुलगावला. Thank you भावा, भेटले मला हे मुलगावला. तर बाईक आणले का नाही विचारत होते ना, बाईक नाही आणली. बाईक आपण संडेला किंवा सॅटर्डेला घेऊन येऊ, कारण की आता एवढ्या ट्रॅफिकमध्ये कुठं लावू बाईक. शंभर टक्के भेटू. चालेल, बाय बाय, thank you. तिथं टाइमपास नसतं करत ना तर पोचलो असतो आपण.
जायचं का जाऊ असं काही विषय नाही.
चल ना जाऊ वरती, चल ना वरती जाऊ. काहीच इथून एवढा वरती जायचं अजून मंदिरात. मंदिर तिकडे वरती आणि खाली पायथ्याशी पण मंदिर आहे. कमीत कमी दहा मिनिटं आली आम्ही अजून पायथ्याच्या मंदिराच्या इथे पोहोचलो नाही. आणि इकडे कधी पोहोचणार मला काय समजत नाही वरती. चला आता तो ऊपर जाना है तो जाना है, शंभर टक्के जायचं तर जायचं, वरती जायचं, डायरेक्ट प्रॉपर वरती जायचं. मेन एंट्रन्स आहे गाईज खालची. आता आम्ही पोहोचलेलो आहे. गाईज जायचे वरती आणि हार मानलेली मी आताच, पण पण जाणार शंभर टक्के वरती, अख्खं वरती जाणार.
संपला रे तो आतून.
कमीत कमी आज चोवीस चोवीस वर्ष आले असेल मला. चोवीस वर्षातून आज पहिल्यांदा चाललोय मुलगावच्या मंदिरावर वरती. नॉनस्टॉप जाणार बंदा थांबवलाय आता. आता आम्ही अर्धांगी थांबलो ना आपण, अर्धांगी थांबलो काहीच. हे बघा इकडे खाली जत्रा भरली. टोटल तीनशे पायऱ्या चढून आले गाईज आता. आता याच्या अजून वरती किती आहेत? तो एक जण बोलत पाचशे पायऱ्या आहेत, तर आम्ही तीनशे पर्यंत आले. तर बघू पुढं किती अजून. इकडे यांनी काय आणलंय हे दे सोडून <laughs> सोडून दे डायरेक्ट. <laughs> फायनली गाईज आलोय, समोरच आमच्या मंदिर आहे. पोहोचतोय आता आम्ही मंदिरात. तर चला पटापट मंदिरात जाऊन पाया पडून लगेच निघणार आहेत आम्ही, आणखी संध्याकाळ झाली आहे गाईज. तर चला पटापट जाऊयात आता मंदिरात. हे बघा गाईज आम्ही किती वरती आलो, नाईन्टी फीट नाईन्टी फीट वरती आलो, नाईन्टी फीट.
एकटा झालाय बघितलं, सांगितलं पण नाही.
एकट्याने खालती माणसं आहेत सगळी.
कोण कोण आहेत खाली?
हे काय मामा आहे.
मामा लाईक करा, सबस्क्राईब करा. हा आम्ही दोघं झालो बा.
दोघं झाले तुया. अरे मग फोन करायचा ना तू या मामाला काय माहिती तू येणार आहे.
नाही आता अरे आम्ही वरती येणार नव्हतो ऍक्च्युली.
मग
याला बोललो जायचं शंभर टक्के काय पण कहू.
हे कोण? हा रे हा ओके कहू पाटील.
<laughs> चलो भावा, मग आम्ही येतो वरती पाय पडून.
ये ये बा, बाय बाय.
Bye bye.
पाया पडून या असती या.
हा हा
गावातली पण काही आहे. आम्ही पण कुठं स्टॉप घेतला पाण्याने. पाण्या काय बोलतो माहिती का आपण भट्टी राहिलो.
आता आम्ही उतरतोय. मस्त दर्शन झालेलं आहे आमचं. आता बॅक कॅमेरा चालू करतो पण फोकस लाईटवर नीट येत नाही आहे फेसवर, त्यामुळं तर चला अरे खाली भेटतो तुम्हाला. काहीच अजून भरपूर खाली जायचे आपल्याला. बघा दिसतच नाही रे काय. अभि विषय असा हो गया काहीच का आम्ही डायरेक्ट शेतातून आले चालत, कारण की गाडी आपली इकडेच आहे. आणि तेवढा जत्रेतून आता परत एवढा वरती जाऊन चालत जाणं मला वाटतं काय योग्य वाटत नव्हता. डायरेक्ट शेतातून चालत आलो आता गाडी तिथं. गाडी दिसायला तर पाहिजे नक्की कुठे आहे काय रे. मला गाडी तिथं डायरेक्ट फुल पार्टी चालली आहे यांची. लोक भरपूर लोक येतात आणि इथं शेतांचं जेवण बनवतात मस्त आणि जेवतात. आम्हाला पण ऑफर होती पण गाईज आता आम्ही डायरेक्ट तिकडनं शेतातून अरे गाडी जवळ आलोय. हे बघा गाईज आता आलेलो आहे आणि मी भरपूर वर्षातून आलतो. आज आमच्या इथल्या बाजूच्या मुळगावच्या मंदिरात आलोय आणि विषय असा होता की मी गाभाऱ्यात मंदिरात एवढा थरथरत होतो ना, आई शपथ सांगतो तुम्हाला, जाम थरथरत होतो. का माहीत का, पण देवाची तर लय ताकद आहे. एकदम मी घाबरलेलो काहीच, एकदम नर्वस झालतो मंदिरात. एकदम असा हातबीत माझे डायरेक्ट कापत होते. मस्त दर्शन झाला. भरपूर वर्षातून म्हणजे पहिल्यांदाच आलोय आणि एकदम चांगलं दर्शन झालं. गर्दी पण नव्हते. तर चला आता दर्शन घेऊन निघलोय. तर बघूयात कसं काय.